या रे या सारे या गजाननाला आळवूया, नाम प्रभूचे गाऊया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. या रे या सारे या गजाननाला आळवूया, नाम प्रभूचे गाऊया, गणपती बाप्पा मोरया.
तर मंडळी, कोकणातील असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं परत एकदा एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे गणेश जयंती, तर सर्वांना गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत ते म्हणजे सावरवाडला एक गणेश मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये जाणार आहे, श्रीचं दर्शन वगैरे घेणार आहे. ते मंदिर वगैरे कसं असणार आहे आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि त्याचबरोबर मित्रांनो, अजून एक असं एक मंदिर तुम्हाला दाखवणार आहे, ते म्हणजे गणेश मंदिर. आमच्या पेंडूर गावामध्ये एकोणीसशे एकोणनव्वद साली कारसेवकांनी श्रीराम जन्मभूमी म्हणजे अयोध्येला एक विधिवत पूजा करून वीट पाठवली होती. ती श्रीची आपण मूर्ती वगैरे बघणार आहोत, श्रीचं दर्शन वगैरे घेणार आहोत आणि आपण जाणार आहोत पुढे ते म्हणजे सावरवाडचं श्री गणेश मंदिरमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला श्रीचं दर्शन घडवणार आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. मंडळी, हेच आहे जे मंदिर जे एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये श्री रामचरणी म्हणजे अयोध्या भूमीमध्ये जी विधिवत पूजा करून जी वीट पाठवली होती ते हेच आहे श्री गणेश मंदिर. आपण दर्शन करून घेऊया. गणपती बाप्पा मोरया.
या रे या सारे या गजाननाला आळवूया, नाम प्रभूचे गाऊया, गणपती बाप्पा मोरया.
बघा, सुंदर अशी श्रीची समोर आपल्याला मूर्ती दिसते बघा. तर मंडळी, समोर येते ती बस, ह्याच बसने आपण जाणार होते म्हणजे सावरवाडला. इथून तीन ते दोन किलोमीटर असेल. आणि आपल्यासोबत हे बघा, श्रीच्या दर्शनासाठी सुद्धा इथे भाविक भक्तजन आहेत.
शांतादुर्गा याचं तुम्हीच केलेलं ना?
मीच केलेलं आहे ते.
तुम्हीच केलेलं.
आणि मंडळी, फायनल आता आपण पोचलो ते मंदिरच्या परिसरामध्ये. इकडे विविध प्रकारची दुकानंसुद्धा आहेत स-, पूजे साहित्य घेण्यासाठी. तर आपण या भावाकडे आपण पूजे साहित्य घेतलं. कसे आहे? साठ रुपये. आणि याच्यामध्ये बघा श्रीफळ, केळी वगैरे आहेत, दुर्वा वगैरे आहेत, अगरबत्ती वगैरे. तर आता आपण श्रीचं दर्शन घेण्यासाठी जाऊया. म्हणून आता आपण ना हे पूजेचं साहित्य घेतलं. समोरचा रोड गेला आहे तो कणकवली साईडला आणि इथे सुद्धा दुकानात पूजेचं साहित्यासाठी. तर आता आपण ना मंदिरात जाऊया. आणि मित्रांनो, समोर आहे ते मंदिर, सुंदर असं मंदिर आहे बघा. मंदिरचा मोठा परिसर आहे इकडे आणि ते विद्युत रोषणाई वगैरे केलेली आहे, ते आपल्याला रात्री दिसेलच. आणि इथे गर्दीच आहे बघा. आणि मित्रांनो, मंदिराचा परिसर बघा एकदम नीटनेटका आहे. समोर आहे मंदिर आणि इथे गर्दीच आहे, रांग लागली आहे. तर आपण रांगेमधूनच दर्शन घेणार आहोत.
तर मंडळी आता आपण जातोय मंदिरामध्ये. त्याआधी आपण ना जरा पाय वगैरे धुवून घेऊया, कारण आपण मंदिरामध्ये येतोय ना त्याच्यामुळे.
मंगलमूर्ती मोरया. या रे या सारे या गजाननाला आळवूया, नाम प्रभूचे गाऊया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गुणगान तुझे
दर्शनासाठी एकच रांग लागली आहे आणि इथे पूजा चालू आहे.
राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे. नाथाचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
आणि मित्रांनो दर्शनासाठी बघा रांगाच रांग लागली आहे पाठीपर्यंत आहे बघा. आणि इकडे मित्रांनो तीर्थप्रसाद दिला जातो, पहिला आपण तीर्थप्रसाद घेऊया. आणि मंडळी बघा बाहेर सुद्धा रांगच रांग लागली आहे दर्शनासाठी. आता ना आरती वगैरे असेल त्याच्यामुळे दर्शन थांबवलं गेलं आहे. बघा तर मित्रांनो आता ना थोडा वेळ आरती वगैरे असणार आहे, तर आपण पहिलं ताट वगैरे घेतले ना ते देऊन येऊया आणि त्याच्यानंतर त्यानंतर आपण परत एकदा मंदिरामध्ये जाऊया. इथे महाप्रसाद वगैरे असेल आणि तो महाप्रसाद वगैरे घेऊन आपण जाऊया थेट घरी. तर आपण पहिले हे ताट वगैरे देऊन येऊया.
आणि मित्रांनो हे बघा, ह्या साईडला गर्दी सुद्धा आहे, रांगच रांग आहे.
आणि मित्रांनो, या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी भाविक भक्तजन दर्शन घेऊन आलेले आहेत आणि काही जण हे बघा दर्शन घेत आहेत. तुम्ही बघू शकता बघा या साईडला. अ, श्रीचा महाप्रसाद घे- लाभ घेण्यासाठी ते भाविक भक्तजन थांबले आहेत आणि इकडे सगळेजण जेवतात बघा, महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. आपण पण आता थोडा वेळ इथे बघूया प्रसादामध्ये काय काय असेल आपल्याला दिसेलच. आणि इकडे बघा सर्व प्रसादाचा लाभ घेत आहेत. थोडंसं बस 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 बस. तर म्हणजे आपण बाहेरून असं मंदिर बघितलं, सुंदर असं मंदिर आहे आणि मंदिराचा परिसर आहे. त्या साईडला आपल्याला महाप्रसादाचा लाभ घेताना भाविक भक्तजन दिसत आहेत. आणि बाहेरून हे मंदिर बघा की सुंदर असतं, सिंपल आणि सुंदर असं मंदिर आहे बघा. आणि ते परिसर मोठा आहे मंदिराच्या आजूबाजूला. तर अ, मित्रांनो, फायनल आता आपण आलो ते म्हणजे घरी. अ, मंदिराचा परिसर वगैरे बघितला, मंदिराला विद्युत रोषणाई वगैरे केलेली आहे, ते आपल्याला रात्रीच्या वेळी आपल्याला त्या ठिकाणी बघायला भेटेल. आणि त्याचबरोबर महाप्रसादाचा लाभसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी घेता आला. भरपूर सारी भाविकांची गर्दीसुद्धा होती, रांगच रांग होत्या. पहिले आपण गेलो तेव्हा एवढी काही गर्दी नव्हती. बाराच्या नंतर त्या ठिकाणी भरपूर सारी गर्दी, दोन दोन तीन तीन रांगा त्या ठिकाणी अ, श्रीच्या दर्शनासाठी लागल्या होत्या. मंदिरामध्ये श्रीचं दर्शन घेण्यासाठी गेलेलो तर माझ्यासोबत तुम्हाला सुद्धा दर्शन थोडक्यात दाखवलं. तर मित्रांनो, असा एक व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया परत अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तर मंडळी, कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.